आता काढून घेऊया.
बघू शकता की आता मम्मीने
आता आपण हलवून घेऊया, त्यानंतर कांदे टाकूया.
हा आहे. अजून आपली चूल पण चांगली पेटली आहे. आता मम्मी झाकून घेणार. हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे. आता मम्मीने चूल पण पेटवली आहे. आज आपण बनवणार आहे मुगाच्या डाळीची खिचडी.
खिचडी,
आता बघूया की काय काय घेतलंय. इथं टोमॅटो आहे, बटाटो आहे, लसूण आहे, कांदा आहे, इथं कढीपत्ता आहे, मिरची आहे, अजून हे आपले रोजचे मसाले आहे,
मिरची आहे, कोथिंबीर, मसाले, हे जिरा आहे, मोहरी आहे, गरम मसाला आहे,
अजून इथं
आपलं तेल आहे, मग तांदूळ आहे, मूग आहे.
तेल आहे, अजून इथं मूग डाळ. चला तर आपण आता सुरुवात करूया.
सुरुवात करूया. पहिले आपण तांदूळ आणि मूग डाळ धुवून घेऊया आणि जरा भिजत ठेवूया. चला,
मित्रांनो, बघू शकता की आता मम्मी मूग डाळ धुते
आपण पहिले धुवून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याच्यात पाणी टाकून साईडला ठेवूया आणि मग कांदा बिंदा कापून घेऊया.
आणि मी तोपर्यंत लसूण सोलते.
हो, आपण आता असं धुवून घेऊन आता काढून घेऊया.
बघू शकता की आता मम्मीने
आता काढते,
धुवून घेतलेलं आहे. आता मम्मी घाण पाणी काढून घेते, मग परत चांगलं पाणी टाक.
काढून घेते. चांगलं पाणी आपण ओतून घेऊया. अजून एक वेळ धुवून घेते.
अजून एक वेळ आता मम्मी परत धुवून घेते.
धुवून घेतलं.
मित्रांनो, बघू शकता की आता मम्मीने तिथं घाण पाणी काढलेलं आहे.
आता पाणी त्याच्यात ठेवून देते आणि टाकते आणि आता इथं साईड ठेवते जरा 10 मिनिटासाठी.
आता मम्मी चांगलं पाणी टाकून थोड्या वेळ ठेवून देते.
तोपर्यंत आपण इथं कापून घेऊया.
मित्रांनो, बघू शकता की आता आपली चूल पण चांगली पेटली आहे. तोपर्यंत मम्मी कांदा वगैरे सगळं कापून घेते आपल्याला खिचडी बनवायला. अजून तुमच्या इथं थंडी आहे का नाही कमेंट मध्ये सांगा. मित्रांनो, बघू शकता की आता मम्मी कांदा कापून घेते. माझं लसूण सोलून झालेलं आहे. आता मम्मी
थोडं अजून सोलून घे.
अजून मी थोडस सोलून घेते. पण
मग चूल पण पेटलेली आहे. पटकन आपण फोडणी घेऊ.
आता मम्मी टोमॅटो कापते.
टोमॅटो आता कापते.
बघू शकता की कशी चूल पेटली आहे. मित्रांनो, बघू शकता की आता टोमॅटो कापून झालेला आहे. आता मम्मी बटाटा कापते.
बटाटा कापून घेते, तोपर्यंत मला तू ह्याच्यामध्ये लसूण कुटून दे.
आता मित्रांनो, आता मी लसूण कुटते, आज मम्मी बटाट्याच्या साली काढते. आता मम्मी बटाटा कापते.
बारीक बारीक करते.
बघू शकता की आता माझं लसूण कुटून झालेलं आहे.
झाले. आता आपण फोडणी द्यायला आपण टोप ठेवूया.
मित्रांनो, आता माझं लसूण कुटून झालेलं आहे, बघू शकता. आता मम्मीने टोप ठेवलाय चुलीवरती. मित्रांनो, बघू शकता की आता मम्मी चूल पेटवते.
चूल पेटून झाली. आता टोप पण पटकन तापतोय आणि आपण आता तेल टाकूया.
आता मम्मी तेल टाकणार थोडस. बघू शकता की आता मम्मी तेल टाकते. तेल आता टाकलं मम्मीने. मित्रांनो, बघू शकता की आता तेल तापायला आलेलं आहे. आता मम्मी कढीपत्ता वगैरे वगैरे सगळं टाकून घेते.
हा, कढीपत्ता टाकते, जिरं, मोहरी, त्यानंतर खडे मसाले, लवंग, दालचिनी.
बघू शकता की आता मम्मीने सगळं टाकलेलं आहे.
आता आपण हलवून घेऊया. त्यानंतर कांदे टाकूया.
हा, कसा आवाज येतोय.
आवाज मस्त छान
आता मम्मी कांदे टाकणार. लाल होईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं.
भाजून घ्यायचं.
आता मम्मी हलवते. थोडे थोडेसे आता लाल होत आल्यात.
होत आलं.
मित्रांनो, तुम्हाला आपल्या Chulivarche Jevan कसं वाटतं कमेंट मध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
थोडीशी आपण हळद टाकूया, जेणेकरून कांदा चांगला भाजला जाईल.
आता मम्मी थोडीशी हळद टाकते. आता आपला कांदा चांगला भाजा पिवळसर होईल.
आपण आता थोडंसं अर्धी मिरची टाकूया, मोठी मिरची आहे, अर्धीच टाकूया.
आता मम्मी थोडीशी मिरची टाकते. आपला कांदा कसा दिसतोय?
आता लसूण टाकूया.
आता लसूण टाकलं मम्मीने. बघू शकता की आता मम्मी हलवणार. आता मम्मी हलवतीया.
आता भाजत आलाय कांदा मस्तपैकी. आता थोड्या वेळाने लगेच.
आता आपला कांदा भाजायला आलेला आहे. अजून वास पण खूप छान येतोय जिरा मोहरीनी. मित्रांनो, मस्त कांदा भाजलेला आहे.
हो.
आता मम्मीने टोमॅटो टाकला. आता मम्मी हलवते.
आता टोमॅटो टाकलेला. आता मस्तपैकी पहिले टोमॅटो चांगलं भाजून घेतलं पाहिजे, त्याच्यानंतरच मग मसाले टाकायचे.
भाजून घेऊया. मग आपण सगळे मसाले टाकायचे, मग आपली फोडणी तयार होऊन जाईल. वास पण खूप छान येतोय ना मम्मी?
हो, छान मस्त वास येतोय आता लवंग दालचिनीचा.
बघू शकता आता मित्रांनो, आता आपला टोमॅटो भाजायला आलेला आहे.
हो.
मित्रांनो, आपला कांदा वगैरे लालसर झालेला आहे. अजून आपला टोमॅटो पण भाजलेला आहे. अजून आपली चूल पण चांगली पेटली आहे. मित्रांनो, आता मम्मी सगळे मसाले टाकते.
थोडंसे परत हळद टाकते,
थोडीशी मम्मी परत हळद टाकते
गरम मसाला टाकते थोडा, आपला तिखट मसाला टाकते.
आणि चवीपुरतं थोडंसं मीठ.
हो, थोडंसं मीठ, जास्त नाही टाकत, थोडंसंच टाकते.
आता मम्मी हलवून घेणार.
इथं पण थोडासा मसाला आहे गरम, ते पण टाकून देते. आता आपण हलवून घेऊया.
आता मम्मी हलवते.
हे बघा मस्त तेल सुटलंय आता.
मित्रांनो, मम्मीने आता बटाटा टाकलेला आहे.
आता मम्मी हलवून घेते.
हो, हलवून घेते.
बघू शकता मित्रांनो, आता सगळं किती छान दिसतंय. आज आपली चूल पण चांगली पेटली. आता मम्मी हलवते सगळ्याला एक जीव याला. मित्रांनो, आता आपण ते धुवायला ठेवलं होतं तांदूळ आणि मुगाची डाळ.
आता तांदूळ ते आपण टाकून देऊया.
आता मम्मी टाकते. बघू शकता की आता मम्मीने टाकली या, अजून थोडस आहे त्याच्यात. आता मम्मी हलवते.
आता आपण हलवून घेऊया. त्यानंतर पाणी टाकूया.
त्याच्यानंतर थोडस पाणी टाकूया, कारण की हे लय सुक्क झालं. थोडस तर वल्ल असायलाच पाहिजे.
शिजायला पाहिजे. बटाटे
आता मम्मी थोडस पाणी टाकते चांगलं.
बारीक बारीक
आता मम्मीने कोथिंबीर टाकलेली आहे. आता मम्मी हलवून घेते. आता आपण याला झाकून घेऊया, त्याच्यानंतर आपली खिचडी शिजल.
थोडस एकदम पाणी टाकते आणि मग झाकून घेऊया.
आता मम्मी झाकून घेणार. आता आपण थोडा वेळ वेट करायचा.
हो.
आता मी चांगला जाल लावते.
हळू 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 हळू.
मित्रांनो, आता आपण बघूया की आपली खिचडी झाली का नाही झाली या.
चला, हे बघा मस्त पैकी झाली, एक नंबर.
मित्रांनो, वास पण खूप छान येतो या. आता आपण उतरून घेऊया.
मस्तच झाली. चला आता आपण उतरून घेऊया. चला बसा टेस्ट करायला.
मित्रांनो, झाली या, बघू शकता गरम आहे.
गरम आहे, गरम आहे. हा, हे बघा
मित्रांनो, आपल्या छोट्या चुलीवरची खिचडी, ती पण मुगाच्या डाळीची.
खिचडी.
चला आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते. आपले रोजचे पाहुणे आल्यात. नाही दादा होते.
चला आता टेस्ट करा, गरम आहे. बाबू टेस्ट करून बघून घे.
मित्रांनो, गरम आहे. मी थोडेसे घेते खायला.
थोडस खायचं.
मंथन, कशी झाली आहे सांग आपल्या पब्लिकला. एक नंबर झाले.
कशी झाली बाबू? थोडस खा ना. नको तुला.
मित्रांनो, हिला नको आहे, पण तुम्हाला आपल्या चुलीवरचं जेवण कसं वाटतं कमेंट मध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण नंतर भेटूया नवीन रेसिपी घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.